तळोदा शहरात मुख्य रस्त्यावर पथदिवे तिरंगा रोषणाईने न्हावून निघाले. तळोद्याचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ. भाग्यश्री चौधरी यांच्या संकल्पनेतून विद्युत रोषणाई मुख्य चौक रस्तेवरील पथदिवे तिरंगा रोषणाईने सजविली. गणराज्य दिनानिमित्त संपूर्ण देश देशभक्तीच्या रंगात न्हावून निघतो. गणराज्य दिनाची तयारी करण्याची लगबग सुरू आहे. तळोदा नगर परिषदेच्या वतीने नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा भाग्यश्री योगेश चौधरी यांच्या संकल्पनेतून तळोदा शहरातील स्मारक व संविधान चौक तसेच क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा चौक परिसरात शहरातील शहादा रोडवरील दुभाजकवरील पथदिव्यांना आकर्षक तिरंगी रोषणाईने सजविली जात आहे. ही प्रकाश योजना राष्ट्राची एकता, विविधता आणि प्रजासत्ताक दिनाचा उत्साह अधोरेखित करते. तळोदा शहरात सायंकाळीच्या वेळी या रोषणाईमुळे सर्व परिसर नयनरम्य दिसत आहे. ये जा करणाऱ्यांना आकर्षित करतात. शहरवासीय नागरिक खांबा खाली उभे राहून सेल्फी घेताना आणि मोबाईल चित्रीकरण करताना दिसतात आहे. या संकल्पनेतून नागरिकांमध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्राची एकता आणि विविधता निर्माण करत समाधान व्यक्त होत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.